Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला पाच ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. या महिन्यापासून सण उत्सवाला सुरुवात होते. याशिवाय श्रावणात भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळामध्ये बरेच जण उपवास करण्यासोबतच भक्ती करण्यासाठी मध्ये सुद्धा तल्लीन होतात. शनिवारचा दिवस हिंदू धर्मात न्यायाची देवता शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव भगवान शंकराचे भक्त आहेत, त्यामुळे श्रावणातील शनिवार सुद्धा अत्यंत खास असतो. अशा श्रावणातील शनिवारी आपण काही उपाय करायचे आहेत. शनिदेवाची पूजा केल्याने राहू केतू संबंधित सर्व समस्यांपासून दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये या शनिवारच्या दिवशी करण्यासाठी काही उपाय सुद्धा सांगितले जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आपल्याला दर शनिवारी घरामध्ये ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरातील इडा, रोजची भांडणे, नवरा बायकोंचे भांडण, मुलांनी न ऐकणे, शत्रू त्रास, करणी बाधा, अडचणी, नकारात्मकता, पितृदोष नष्ट होऊन घराची, मुलांची प्रगती अगदी भरभरून होते. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला म्हणजे शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते साडेसात या टाईममध्येच उपाय करायचा, जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा उपाय आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी करायचा आहे. फक्त पहिल्या शनिवारी नाही तर प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला पहिल्या शनिवारी काही अडचण असेल, सुतक असेल किंवा इतर कुठलंही कारण असेल आणि तुम्ही हा उपाय करू शकले नसेल तर तुम्ही पुढच्या शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक शनिवारीच करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. जसे की आपल्या घरामध्ये जर रोज भांडण होत असेल, मग हे भांडण आईचं, मुलांचं असेल किंवा नवरा बायकोंचे असेल, सतत कटकटी वाद होत असतील, यासारख्या समस्या शंभर टक्के दूर होतील.
तसेच नवरा बायको ऐकत नसतील तर मुलांना चांगल्या गोष्टी सांगितल्या असेल तर ते मुलं ऐकत नसेल किंवा आपला पती जर चांगल्या गोष्टी करत नसेल, त्याला चांगल्या गोष्टी समजत नसेल तर हा उपाय केल्याने आपल्या पतीला योग्य मार्ग मिळतो, पतीची सुद्धा प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलं जर काही हट्टीपणा करत असेल किंवा मुलं काही वाईट गोष्टी करत असेल तर यासारख्या समस्या सुद्धा या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि त्या शत्रूचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, त्या शत्रूमुळे तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमच्या जीवनामध्ये सतत त्या व्यक्तीमुळे अडचणी येत असतील तर शत्रुबाधा, शत्रू त्रास दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या घराला कोणी दोष लावला असेल, काही नकारात्मकता असेल आणि यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावीही आहे. तुम्ही करून पहा. पहिल्या शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच पुढच्या शनिवारपर्यंत तुम्हाला घर बसल्या बऱ्याच अडचणी ज्या आहेत तर त्या कमी झालेल्या असतील. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे म्हणजेच कडुलिंबाच्या काड्या. तर कडुलिंब म्हणजे कोणता, तर गुढीपाडवा हा सण आपण साजरा करतो आणि जेव्हा या गुढीला आपण कडुलिंबाच्या पानांचा एक डहाळा लावत असतो तर त्याच लिंबाच्या काड्या ज्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. फक्त या काड्या घेताना तुम्हाला वाळलेल्या घ्यायच्या आहेत, ओल्या घ्यायच्या नाहीत किंवा तुम्ही अगदी वाळलेली पानं जी असतात ती सुद्धा घेऊ शकता. अगदी थोड्याशा घ्यायच्या आहेत, जास्त घेण्याचीही गरज नाही. यानंतर ना आपल्याला एक चमचाभर काळे तिळी लागणार आहेत. बघा, शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. जर आपल्या कुंडलीमध्ये राहू केतू शनीचा प्रभाव असेल तर काळे तीळ दान केले जातात. काळे तीळ हे शनीला आणि मारुतीला सुद्धा अर्पण केले जातात. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून अगदी एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या कडुलिंबाच्या काड्या, चमचाभर काळे तीळ आणि पाच कापराच्या वड्या अशा ह्या तुम्हाला कापूर तुम्हाला भीमसेनीच घेता आला तर आवर्जून घ्या. नेहमी घरामध्ये इतर कापूर वापरण्याऐवजी भीमसेनी कापूर वापरला तर नैसर्गिकरित्या बनवलेला असतो, त्यामुळे कुठलेही प्लास्टिक केमिकल नसतं आणि हा कापूर पूर घरात जाळल्याने घरातील नकारात्मकता जी आहे ती पूर्णपणे नष्ट होते, परंतु सोबतच जीवजंतू हे आहेत ते देखील नष्ट होतात. म्हणून घरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही भीमसेनी कापूर वापरण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे नसेल भीमसेनी कापूर, जो कापूर आहे तो कापूर तुम्ही घेऊ शकता. आता आपण जे भांडं आहे तर या भांड्यामध्ये तुम्हाला या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे कापूर, डाळी एखादी मातीची मोठी पंती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा स्टीलचे एखादं भांडंसुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या देवघरासमोर नेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर अगदी दोन ते तीन थेंब तुम्हाला तूपसुद्धा त्यावरती टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे तूप तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरीसुद्धाही चालेल. याचा जो काही धूर आहे ना तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि हा धूर फिरवत असताना एक अतिशय प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम शनिश्चराय नमः. अजून एकदा सांगते, ओम शनिश्चराय नमः. तर या प्रभावी मंत्राचा जप करत हे भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये याचा धूर जो आहे तो फिरवायचा आहे आणि पुन्हा हे भांडं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर नेऊन ठेवायचं आहे. भांडं शांत झालं की काही अर्ध्या वस्तू राहिल्या असेल तर त्या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्याखाली सुद्धा नेऊन टाकायचे आहेत. प्रत्येक शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चुकून एखाद्या शनिवारी तुम्हाला शक्य झालं नाही तर काही हरकत नाही, परंतु श्रावणातील शनिवारी हा उपाय करायचाच आहे, खूप महत्त्वाचा आहे. घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन मुलांची घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर श्रावणातील शनिवारी बैलाला गूळ आणि चणे जे आहेत तर ते खायला दिले जातात. जर तुम्ही श्रावणातील शनिवारी बैलाला जर गूळ आणि चणे खायला दिले यामुळे भगवान महादेव प्रसन्न तर होतातच, परंतु शनिदेवाचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहे तर तो मिळत असतो आणि याशिवाय राहू केतूचा प्रभाव सुद्धा कमी होतो. असंही मानलं जातं की जर तुम्ही शनीला प्रसन्न ठेवलं तर आपोआपच राहू केतू स्वतःहून शांत होत असतो. आणि भगवान महादेवाला बघा, शनिदेवाला जी सेवा आहे तर ती अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला श्रावणातील शनिवारी कुठे बैल दिसला तर त्याला नक्कीच ही वस्तू तुम्ही खाऊ घाला. आणि जर तुम्हाला बैल हा भेटला नाही, सध्या बैल शक्यतो कोणी पाळत नाही, त्यामुळे बैल भेटणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्हाला नाही दिसला, कुठेतरी भेटला तर तुम्ही त्यावेळी शनिवारच्या कुठल्याही शनिवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन मंदिराच्या बाहेर नंदी देवता असतात तर त्या नंदी देवताच्या समोर तुम्हाला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्या नंदी देवतांच्या आपल्याला डाव्या कानामध्ये इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की जर आपण श्रावण महिन्यातल्या शनिवारी हा उपाय केला तर आपली मनोकामना ही शंभर टक्के पूर्ण होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, Shri Swami Samarth, हर हर महादेव लिहायला विसरू नका.